Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमय बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, आज जर तुमची वाईट वेळ चालू असेल तर तुम्ही दुःखी होऊ नका. वेळ ही सगळ्यांची येते, त्यामुळे तुमच्या दुःखानंतर सुख येणार हे लक्षात ठेवा आणि कधीच खचून जाऊ नका. तुमच्या अडचणींना नावे ठेवून त्यांच्यापासून पळून न जाता खंबीरपणे त्या अडचणींचा सामना करा. त्या अडचणींना तुमची ताकद बनवा. लवकरच तुमचेही चांगले दिवस नक्कीच येणार. ज्यांना त्यांच्या आयुष्यात यशस्वी व्हायचे असते, काहीतरी मोठे त्यांना बनायचे असते, ते कधीच पडण्याची, हारण्याची भीती बाळगत नाहीत. समोर येणाऱ्या प्रत्येक संकटाला, अडचणींना आव्हान समजून, परीक्षा समजून धीटाने ते पार पाडतात आणि याच गोष्टींमुळे त्यांची जिंकण्याची इच्छा, त्यांची जिद्द ही वाढतच जाते. अशा व्यक्तींना कोणीही विजयी होण्यापासून रोखू शकत नाही. दिवसाची सुरुवात होताना तुमच्या प्रत्येकांजवळ दोन पर्याय असतात. पहिला पर्याय असतो ते म्हणजे कारणे काढा आणि काहीही करू नका, आणि दुसरा पर्याय असतो तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी पूर्ण तुम्ही ताकद लावा, रात्रंदिवस मेहनत करून यश मिळवणे. अशा परिस्थितीत निर्णय हा तुमच्या हातात असतो की यातील कोणता पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. जो पर्याय तुम्ही निवडता तुमचा तो पर्यायच तुमचे वर्तमान आणि तुमचा भविष्य निर्धारित करत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे विचारपूर्वकच पर्याय निवडा.
आणि तुमचे जीवन सफल करा. स्वामी म्हणतात, जेव्हा तुमचा धीर, तुमचा संयम हा तुटू लागतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, बिना मेहनतीचे, बिना कष्टाचे कोणत्याही गोष्टी या मिळत नसतात. जेव्हा जास्त अडचणी तुमच्या आयुष्यात येत आहेत असे ज्यावेळेस तुम्हाला जाणवेल तेव्हा तुम्ही समजून जावा की या दुःखाच्या दिवसांच्या मागे सुखाचे दिवस हे लवकरच तुमच्या जीवनात प्रवेश करत आहेत. त्यामुळे प्रत्येक परिस्थितीचा धीटाने सामना करा. स्वतःला एवढे हुशार बनवा, स्वतःत एवढे चांगले बदल घडवून आणा. ज्यांनी तुम्हाला धोका दिलेला आहे, तुम्हाला सोडून निघून गेलेले आहेत, ते एक दिवस तुमची एक छबी बघण्यासाठी देखील ते तरसले पाहिजेत. एवढे स्वतःला मोठे बनवा, यशस्वी बना. तुम्ही जर तुमचे प्रयत्न अगदी प्रामाणिकपणे नित्यनेमाने करत तुम्ही राहाल तर आज जे लोक तुम्हाला टोमणे देत आहेत ते लोक तुमच्यासाठी एक दिवस कौतुकाचे गोडवे गाणार हे लक्षात ठेवा. पण यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागणार आहे, खूप प्रामाणिकपणे कष्ट करावे लागणार आहेत, तेव्हाच तुमचे हे स्वप्न पूर्ण होणार आहे हे लक्षात ठेवा. बाळांनो, स्वप्ने पाहताना ही नेहमी मोठी स्वप्ने बघा, कारण जेव्हा तुम्ही मोठी स्वप्ने बघता तेव्हाच तुम्ही ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत देखील खूप मोठी करत असता. आणि ज्या वेळेस मेहनत मोठी असते, कष्ट जास्त असतात, त्यावेळेस त्या कामामध्ये यश हे नक्कीच मिळत असते. स्वामी म्हणतात, लोक काय विचार करतील याचा तुम्ही कधीच विचार करू नका, कारण जे लोक अपयशी होतात त्यांच्यावर हे लोक हसतात, त्यांची चेष्टा करतात आणि जे लोक यशस्वी होतात त्यांच्यावर हे लोक जळतात. जीवनात जी व्यक्ती पुढे पुढे चालत असते, तिच्या ध्येयासाठी प्रयत्न करत असते, ती व्यक्ती कधीच कोणाचेही नुकसान करत नाही. पण जी व्यक्ती दुसऱ्यांचे नुकसान करते ती व्यक्ती कधीच तिच्या जीवनात पुढे जात नाही. बाळांनो, चूक होईल या भीतीने कधीच थांबू नका, मागे राहू नका.
चुकला तरी पुन्हा प्रयत्न करत राहा, कारण एकाच प्रयत्नात कोणीही यशस्वी होत नसते. सारख्या सारख्या मिळणाऱ्या अपयशांमुळे तुम्ही खूप अनुभवी होत असता हे लक्षात ठेवा. आणि प्रयत्न करणाऱ्यांची कधीच हार होत नाही. एक ना एक दिवस ते विजयी हे होतातच. बाळांनो, या जगातील कोणतीच शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही. तुम्हाला थांबवत आहे, तुमच्या मार्गात अडथळा बनत आहे तो म्हणजे तुमचा आळस. त्यामुळे तुमच्या आळसाला दूर काढून फेका. तुमचा शत्रू हा दुसरा तिसरा कोणी नसून तुमचा शत्रू तुमचा आळसच आहे. आणि तुम्ही तुमच्या सर्वात मोठ्या शत्रूला मिठी मारून बसलेला आहात. तुमचा हा शत्रू तुमचा घात करत आहे, तुमचे नुकसान करत आहे हे तुम्हाला माहिती असूनही त्याचा तुम्ही लाड करत आहात. तुम्हाला जर खरेच तुमच्या जीवनात काहीतरी मोठे बनायचे असेल, लोकांचे टोमणे बंद तुम्हाला करायचे असतील, स्वतःला तुम्हाला जर सिद्ध करायचे असेल तर पहिला तुमच्या या आळसाला तुमच्यापासून दूर काढून फेका. तेव्हाच तुम्ही काहीतरी करू शकता हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, एवढे पण कधीच कमजोर हतबल बनू नका की कोणीही येऊन तुम्हाला तोडू शकेल, तुमच्या भावनांशी खेळू शकेल, तुम्हाला दुःखी करू शकेल. उलट एवढे मजबूत बना, एवढे धीट बना, जो कोणी तुम्हाला तुमच्या भावनांना तोडायला येईल तो स्वतःच तुटेल. यश हे तुमच्याजवळ स्वतःहून चालत येत नाही. तुम्हालाच कठोर परिश्रम करून, प्रयत्न करून यशापर्यंत पोहोचावे लागते, जावे लागते. त्यामुळे तुमच्या कामावर मनापासून प्रेम करा. दिवस रात्र तुमच्या कामाविषयी विचार करा, तेव्हाच तुम्हाला तुमच्या कामाविषयी नवनवीन योजना तुमच्या डोक्यात येतील. कष्ट करत राहा, मेहनत करत राहा, प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा. यश तुम्हाला नक्कीच गवसणी घालणार. स्वतःवर, स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या कामावर पूर्ण विश्वास ठेवा. तुमचा हाच विश्वास तुम्हाला यशाच्या उंच शिखरापर्यंत नक्कीच घेऊन जाणार. विश्वास ठेवा, सगळे चांगलेच होणार. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. सगळे चांगले होणार.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी swamibol या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.